काश्मीर मध्ये जो हल्ला झाला होता त्यानंतर आतापर्यंत किती पर्यटकांना आपण या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यांची त्याच्यापैकी काही जखमी आहेत काय नेमकं त्यांचं काय तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली बावीस तारखेला के झालेल्या अतिरिक्तांच्या ध्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय पर्यटकांचा अठ्ठावीस जणांचा जो मृत्यू झालेला आहे त्या भॅड हल्ल्याचा मी पाकिस्तान अत्रेकरनं निषेध करतो आणि मग आपले पर्यटक काश्मीरमध्ये असतील श्रीनगरमध्ये असतील मग त्या दुर्घटनेनंतर भीतीचं वातावरण मग तिकडे वेगळ्या प्रकारेचं वातावरण चालू होता तिथे मग आमच्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्मानी एकनाथ शिंदेसाहेब स्वतः जातीने कॅशिममध्ये गेले सन्मानीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब साहेबची स्वतःची टीम कॅशिन कॅशमीरमध्ये गेले की बाबा जे पर्यटक आपले तिथे अडकलेले आहेत त्यांना आपण स्वतः घेऊन आलं पाहिजे आणि मग मुख्यमंत्री सन्मान एकनाथी शिंदेसाहेब जाऊन स्वतः त्या पर्यटकांना भेटले त्यांना धीर दिला की कोणी घाबरू नका की सर्वांना मुंबईमध्ये न्यायचं त्यांना घरपोच करायचं जबाबदारी आमची राहील त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही कोणाला घाबरायची गरज लागणार नाही आणि मग राज्य शासनाच्या माध्यमातून मं स्वतःच्या माध्यमातून मं पूर्ण जेवढे कुटुंब होते जेवढे पर्यटक होते त्यांना अन्नाचं काम सन्मान एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे किती पर्यटक आहे ठाणे जिल्ह्यात ठाणे जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातले काही पर्यटक जे आहेत ते साडेआठशेच्या आसपास पर्यटना पर्यटक आहेत आतापर्यंत आपण साडेसहाशेच्या आसपास पर्यटकांना घेऊन आलेलो आहोत काल पण आपण का एक कल्याण ग्रामीणची एक पंच्याहत्तर जणांची टीम आपण मुंबईमध्ये घेऊन आलो त्याच्यात बावीस लोक ग्रामीणचे होते आणि दुसरे जिल्ह्यातले होते काय कोल्हापूरचे होते आणि आजही आपण एकशे अडुसष्ट लोकांची आज संध्याली विमान येणार त्याच्या जिल्ह्यातली लोक आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक आहेत आणि सर्वांना आणण्याचं काम आपण जोपर्यंत शेवटचा पर्यटक आपण आणत नाही तो तोपर्यंत आपली टीम पक्षाची टीम तिथे त्यांच्या सोयीसाठी त्यांना लागणारी गरज याच्यासाठी संपूर्ण तिथे जातीला उपस्थित आहे सर एकीकडे आपण तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र राज्याचे आपले अतिशय कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कालच सांगले की शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या जा, ज्यांची पर्यटकांना मृत्यूमुखी झाले त्यांच्या घरावाल्यांशी बोलणी करा बोला त्यांच्याशी काय कसं झाले मग तुम्हाला तेव्हा समजेल की काय झालं तिथे उगा तर सगळे राजकारण करणं उचित नाही आणि फडणवीस साहेब त्याबद्दल बोललेले कालच म्हणाले